तर नमस्कार यूट्यूब फॅमिलीला सर्वांना. तर आज बघा गौरी गणपतीचे दोरे घ्यायचे दिवस आहेत आणि बघा बायको किती नटली. तुमची पूजा ताई बघा कशी झाली आज.
कशा दिसायला सांगा काय नक्की कमेंट करून. लग्नातली साडी घातली. लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच.
काय करायचं आज मग?
आज काय नाही बघा, आज आमचा दिवस सगळा बाहेर फिरण्याचा जातो. आज तुम्हाला मी घरात कमी आणि बाहेर जास्त दिसणार.
बर बर.
त्याला बरडाचं नाही, इकडेच गेली तिकडेच गेली. आज आमचा दिवस आहे फिरायचा.
फिरा फिरा.
आज आम्ही लय फिरून घेत असं सगळीकडे दोरी येते. झाल्या आता सगळ्या अर्ध निम्या, आता एक गल्ली राहिली अजून.
बर बर, जाऊन या जाऊन या. तर आज बघा मित्रांनो लक्ष्म्या जात असते ती. तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो बघा आपला व्हिडिओ.
किती छान दिसेल ते बघा आज लक्ष्मीचे चेहरे ते. आज जातात बिचाऱ्या.
तर हो का बघा लक्ष्मी आपल्या आज जाणार आहे ती.
दोरे घेऊन काय इथे ठेवले तर.
हो का दोरं घेऊन इथं ठेवलेत बघा. लय कालवान गोंधळ होतं त्यामुळं व्हिडिओ करता आला नाही, नाहीतर व्हिडिओ पण ती पण करणार होतो. त्यात दिदूचा कालवा आमच्या अजून दिदूची तब्येत नाही बरोबर आधीच. तर हो कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आपल्या लक्ष्म्या. आज शेवट दिवस आहे बा मित्रांनो. तर आज गौरी गणपती
दीड दिवसाची पाहुणे चालले गावाला.
आज तिसरा दिवस आहे त्यांचा येऊन. खरं तर असं म्हणतात की कालच गेली ती लक्ष्म्या, पण आपल्यासाठी तर आज शेवट दिवस आहे बघा. परत ना पुढल्या वर्षीच बघायला मिळते ती, आहे ना हो?
हा, पुढल्या वर्षी भेटायला बघायला.
मग
कशा झाल्या आमच्या लक्ष्म्या ते सगळं डेकोरेशन वगैरे कसं झालं, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आणि आज आपल्या महालक्ष्मीचा गौरी गणपतीचा शेवटचा दिवस, त्या संध्याकाळी जात्यात त्या. तर तुमच्याही लक्ष्म्या कशा झाल्या काय झाल्या ते सगळं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट आणि शेअर करा. Bye bye.
तर मित्रांनो लक्ष्मी आपल्या कशा वाटल्या आता पुढल्या वर्षीच बघायला मिळतात बघा. तर अजून एकदा तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. घेऊ आता छोटासा ब्रेक. Bye bye.